हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळ झालेली आहे आणि मस्त अशा पॉझिटिव्ह थॉटबरोबर पॉझिटिव्ह दिवसाची सुरुवात झालेली आहे. कालच्या व्हिडिओला खूप सारा प्रतिसाद दिला. तुमचे दाजी जे बोलले ते बऱ्याच लोकांना आवडलं आणि खूप छान छान अशा मोटिवेट करणाऱ्या तुमच्या कमेंट्स आल्या आणि ह्याच कमेंट्स पाहून आम्हाला डबल काम करायला प्रोत्साहन येते. तर व्हिडिओला सपोर्ट केल्याबद्दल आमच्या फॅमिलीतर्फे आम्ही सर्वजण तुमचे आभार मानतो.
हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर इथं समोर तुम्हाला खूप सारी शॉपिंग दिसत आहे. तर जसं की आम्ही म्हणतो बारबार की आम्ही ऑनलाईन शॉपिंग म्हणजे एवढ्यात करत नाही, कारण जसं म्हणजे इथं घरी आलोय, घर आमच्या इथं घरी ना होम डिलिव्हरी अवेलेबल नाही आहे कुठल्याच, अमेझॉनची म्हणा, फ्लिपकार्टची म्हणा किंवा मग मेशोची म्हणा. तर त्यामुळे जेव्हा पण आम्हाला पार्सल काही मागवायचं असतं, शक्यतो कपडे वगैरे तर आम्ही नाही मागवत, पण किचनचंच काही सामान लागलं तर
हो, कारण की हो तुमच्याच कमेंट्स येतात की ताई लिंक द्या, लिंक द्या, लिंक द्या, कारण सगळे ऑफलाईन शॉपिंग असते, त्याच्यामुळे लिंक द्यायचं तर काही प्रश्नच येत नाही. म्हणून म्हटलं चला मग आता काहीतरी किचनसाठी मागवायचं होतं, तर म्हटलं हे ऑनलाईनच मागू. काय सांगता येते की आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला त्याच्यातल्या काही वस्तू आवडल्या आणि लिंक मागितली तर आम्हाला लिंक तुम्हाला देता येईल, म्हणून म्हटलं चला मागितलं हे ऑनलाईन आता.
तर आमचं बऱ्याच दिवस चाललं होतं किचनचं थोडंसं मेकओव्हर करायचं, किचनचं थोडंसं अजून काय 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 किचनमध्ये काय करता येईल. तुम्हाला जर काही आयडिया असेल की किचनमध्ये आमचं किचन म्हणजे आहे सुटसुटीत सोबर आहे, पण आणखी थोडंसं छान असं लुक येण्यासाठी काही वस्तूंची म्हणजे तुम्ही आम्हाला माहिती देऊ शकता की ताई ह्या कॉर्नरमध्ये ही वस्तू छान दिसेल, तर असं तुम्ही सांगितलं सजेशन बॉक्समध्ये आम्हाला, तर आम्ही नक्कीच त्यातलं काही आवडलं तर नक्कीच ट्राय करू. किंवा मग एखाद्या ॲपवर कुठली वस्तू तुम्हाला चांगली वाटत असेल जी आमच्या किचनमध्ये छान दिसेल आणि किचनला सूट करेल, तरी सुद्धा तुम्ही म्हणजे सांगू शकता, आम्ही नक्कीच पाहू ती आणि आवडली तर नक्कीच ऑर्डर करू. तर किचनचं आम्हाला थोडंसं मेकओव्हर करायचं ठरलं होतं, कारण आमच्या किचनचं काही वस्तू अशा जुन्याच होत्या, त्यामुळे मग हे आज मागवलेलं आहे. आणि आणखी बरंच असं पार्सल आहे तर जे की आता थोडे थोडे येत राहतील. तर मग आज जितके आले तर तितके आम्ही तुमच्याशी शेअर करू. काल मम्मी तेच हे घेऊन आले एका गोणीमध्ये टाकून,
हो, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी जसं म्हटलं आमचे स्पेशल पाहुणे कोण होते, तर ते होते आमचे मम्मी आणि पप्पा. तुम्हाला दाखवले पण कालच्या व्हिडिओमध्ये, कारण भरपूर दिवसाच्या कमेंट होतं की तुमचे आई वडील दाखवा, तर फायनली काल ते त्या कालच्या व्हिडिओमध्ये दाखवले आणि तेच हे सगळे एका गोणीत भरून घेऊन आले.
कारण त्यांच्या तिथेच हे सगळं ऑर्डर झालं. तर मग पाहूयात आणखी बरेच असे पार्सल यायचे बाकी येतात, तर जसजसे आम्हाला मिळतील तसतसे आम्ही तुमच्याशी शेअर करू. आणि एकदाच आमचे सगळे पार्सल आले की किचनचा छान असा मेकओव्हरचा ब्लॉग बनवूयात. तर आता पाहूयात पार्सलमध्ये काय काय आहे ते.
तर एक दोन मी अनबॉक्सिंग केलेत, बाकीचे नाही केले. तर जे अगोदर अनबॉक्सिंग केलेत ते दाखवते.
तर ऑनलाईन न मागवण्याचा कारण डिलिव्हरी होम डिलिव्हरी इथं येत नाही, कारण की आमचा जंगल विला तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, डोंगराच्या साईडला आहे इकडं, त्याच्यामुळे इकडे अवेलेबल नाही आहे त्यांची होम डिलिव्हरी. तर मग जे पण काही असं मागवायचं ठरलं की मग मम्मीच्या त्यांच्या इथे येतं आणि मग तिथनं आम्ही घेत असतो.
तर हे आहेत जार आहेत, हे पहा, म्हणजे किचनमध्ये ठेवण्यासाठी कंटेनर आहे ते बरण्या. तर आमच्या पहिल्या बरण्या खूप जुन्या झाल्या आणि बऱ्याच ताईच्या कमेंट्स येत होत्या की ताई तुम्ही काचेच्या बरण्या किचनमध्ये वापरा किंवा मग बरण्या खूप जुन्या झाल्या, तुमच्या जंगल विलाच्या किचनला सूट करत नाही. तर बऱ्याच दिवसात चाललं होतं पण वेळच मिळत नव्हता. तर फायनली मग मला त्या दिवशी आवडल्या ह्या बरण्या वगैरे. तर मग बरण्या पाहत पाहत गेल्याच्यानंतर बऱ्याचशा काही वस्तू आवडल्या ते मी ऑर्डर करून टाकल्या. तर हे पहा, तर ही काचेची बरणी नाहीये, काचेच्या बरण्या आम्ही काही थोड्याशा ऑर्डर केल्या ते येतील. तर ही प्लास्टिक मध्येच आहे पण दिसायला एकदम काच टाईप दिसते, पाहू शकता ट्रान्सपरंट आहे, ज्याने की यामध्ये काही जरी टाकलं तर आपल्याला दिसल. त्याची बरणी आहे पाचशे एम एल ची. तर छोट्या साईज मध्ये काहीही ठेवायला थोड्याशा क्वांटिटीमध्ये चांगले आहेत. तर इथं या बरणीची क्वालिटी पाहू शकता, खूप चांगली आहे, कुठेही बरणी अशी वाकत वगैरे नाहीये. आणि मेन म्हणजे ना अनब्रेकेबल प्लास्टिक आहे, त्यामुळं म्हणजे चांगलं आहे आणि दिसायलाही काचेचं लुक येत आहे, त्याच्यामुळं किचनमध्ये नक्कीच हे छान दिसणार आहे. तर हे बारा बरण्यांचा सेट आहे ना मला तीनशे पंच्याहत्तर रुपयांमध्ये मिळाला आहे. ह्या बारा बरण्या तुम्ही पाहू शकता. आणि इकडेच पुन्हा मी बारा त्याच साईजच्या मागवलेल्या आहे. ही पाचशे एम एलची बरणी आहे, तर तीनशे पंच्याहत्तर तीनशे पंच्याहत्तर असे दोन सेट मी मागवलेत. हे
टोटल चोवीस मागवल्यात आम्ही.
टोटल चोवीस ह्या साईजच्या आणि आणखी दुसऱ्या साईजच्या चोवीस आहेत. तर त्या काय अजून आल्या नाही, ज्यावेळेस येतील त्यावेळेस दाखवू. तर त्यानंतर आपलं दुसरं पार्सल आहे हे जे की आहे तर फूड कंटेनर्स.
तर याचे सुद्धा दोन सेट आम्ही मागवलेत.
तर हे वेगळे वेगळे आहेत, म्हणजे एक मला बसलेला आहे दोनशे त्र्याण्णव रुपयाला आणि एक दोनशे सत्तर रुपयाला. तर आपण फरक पाहूयात यातला काय आहे तो. तर मी आता ओपन करते हे. तर हे जे कंटेनर्स आहेत हे आहे दोनशे त्र्याण्णवचे. हे मला वाटतं किती दिलेले आहेत ग, आठ ना, दोनशे त्र्याण्णव रुपयाचे आठ आहेत आणि हे दोनशे सत्याहत्तर रुपयाचे सात आहेत मला असं वाटतं,
हम्म सहाच आहेत.
सहा. तर हे दोनशे सत्याहत्तर रुपयाचे सहा आहेत. तर जी सहावाली क्वालिटी ती ही आहे आणि ही जी आठ,
आठ वाली क्वालिटी आहे, ही थोडीशी पातळ आहे आणि ही थोडीशी जाड आहे.
हा हे लुक वाईज पण छान आहेत दिसायला. मला असं वाटतं हे रिटर्न करायचे का ठेवायचे,
राहू दे, चल आणलीस तर कशाला आता.
म्हणजे चांगले आहेत स्टोरेज करण्यासाठी. तर याचा आम्ही कसा पर्पज करतोय ते तुम्ही पुढे पाहत आलात ज्यावेळेस आमचं सगळं सामान येईल त्यावेळेस. तर चांगलं आहे हे, क्वालिटीच्या अकॉर्डिंग तर छान आहे, म्हणजे कुठेही ब्रेक होत नाही, असं जास्त पातळ वगैरे नाहीये, ठीकच आहे.
तर आपले चार पार्सल झालेत आणि राहिले फक्त एक. तर याच्यात काय आहे पाहूयात.
तर याच्यामध्ये काय आहे पाहूयात. तर ही वस्तू मला स्पेशली फार आवडलेली आहे आणि मल्टीपर्पज यूज करू शकतो आपण हिचा कशासाठी सुद्धा. तर दाखवते मी काय आहे ते. तर यामध्ये मस्त असा डब्बा आहे, छान अशी याला पार्ट दिलेले आहेत आणि एकच झाकण आहे याचं. तर आपण हे कशासाठी सुद्धा यूज करू शकतो, असं नाही की किचन मध्येच, दुसरं सुद्धा आपलं मेकअपचं सामान म्हणा किंवा मुलांचं काही स्टेशनरी आयटम काहीही ठेवू शकतो ह्या डब्यामध्ये. तर क्वालिटी पण ह्या डब्याची खूप छान आहे, अनब्रेकेबल आहे, म्हणजे असं वरनं पडला तरी तुटणार नाही, इतकं हार्ड याचं प्लास्टिक दिलेलं आहे त्यांनी.
आणि प्राइसचे अकॉर्डिंग छानच आहे. प्राइस दोनशे एकाहत्तर रुपये ना ग?
हो, दोनशे एकाहत्तर रुपयाला हा डब्बा बसलाय, पण मस्त आहे,
हो, युजफुल आहे एकदम.
तर याचा कसा कसा यूज करतोय आम्ही ते तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे पाहताल, ज्यावेळेस आमचे सगळे पार्सल येतील त्यावेळेस. तर हे सगळे पार्सल आम्ही मागवलेले आहेत मेशो ॲपवरनं. तर खरंच रेटच्या अकॉर्डिंग बरंच असं सामान मेशोवरती स्वस्त मिळतं, कारण किचनच्या अशा बऱ्याच वस्तू आहेत. ज्यावेळेस मी बरोबर होते त्यावेळेस मी सगळी ऑनलाईन शॉपिंग करायचे, कारण तिथं मार्केटिंगसाठी जास्त फॅसिलिटीज नव्हत्या, सुविधा नव्हती. ओडिसामध्ये एक आदिवासी भाग होता तो. पण ज्यावेळेस पण मला शॉपिंग करायची मग मी अमेझॉन, मिंत्रा आणि घरातलं सामान शक्यतो मेशोवरनं मागवायचे आणि कपड्याचं शक्यतो मिंत्रावरनं. तर मग चांगल्या वस्तू येतात मेशोवरनं सुद्धा, फक्त घरातल्या कपड्याची वगैरे तेवढी काही गॅरंटी नसते, चांगलं येत नाही. मी तिकडे होते त्यावेळेस मी मागवायचे भरपूर अशी शॉपिंग मी मिंत्रावरनं केलेली आहे, अमेझॉन आणि मिंत्रावरनं कपड्याची.
ऑफलाईन असतं.
पण हे जे आहे किचनचं सामान ना, हे मेशोवरती म्हणजे अफोर्डेबल प्राइसमध्ये चांगलं आहे. तर बऱ्याचशा वस्तू माझ्या आहेत मेशोवरच्याच किचनमधल्या. तर मग हा डबा मला स्पेशली खूप आवडला आणि याचा मी कशाच्या पर्पज यूज करणार आहे ते तुम्ही पुढे पाहतालच.
तर हे जे मागवलंय ना याच्या सगळ्या जर तुम्हाला पाहिजे असतील लिंक तर नक्की कमेंट करून सांगा की ताई याची याची लिंक सांगा म्हणून, तर आम्ही नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करू ती. कारण की काही पण वस्तू तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केली की आपल्या भरपूर अशा ताई आहेत की त्यांना त्या वस्तू खूप आवडतात आणि मग ते लिंक मागतात, तर पण त्यावेळेस ती ऑफलाईन घेतलेली असतात त्याच्यामुळे ती लिंक देता येत नाही. पण आता हे घेतले ऑनलाईन, तर ज्यांना कुणाला पाहिजे असतील तर त्यांनी कमेंटमध्ये सांगा, तर आम्ही नक्कीच पुढच्या व्हिडिओच्या खाली याच्या लिंक देऊच.
आणि दुपारची वेळ झाली की कडाक्याच्या उन्हामध्ये सगळ्यांनाच थंड पिऊ वाटतं. तर मग इथे मी टँक बनवायला घेतलेला आहे. तर टँक हे खूप छान असं ऑप्शन आहे. पटकन कुणी पाहुणे आले किंवा मग आपल्याला पण पिऊ वाटलं तर पटकन पाण्यामध्ये कालवलं आणि झालं. प्यायला सुद्धा खूप टेस्टी लागतं. तर यामध्ये मँगो आणि ऑरेंज दोन फ्लेवर आहे. तर सब्जा ना आदल्या दिवशी रात्रीच मी भिजायला घालत असते. आता कसं उन्हाळ्यामध्ये थंड पोटात थंड राहण्यासाठी सब्जा पिणं खूप गरजेचं आहे. तर आदल्या दिवशी रात्रीच एक वाटी भिजत ठेवत असते मी, सकाळपर्यंत तो छान असा फुलतो आणि मग दिवसभर फ्रीजमध्ये राहिला की कुणी पाहुणे आले किंवा मग घरच्यांना सगळ्यांनाच होतो. मग म्हणजे थोडक्यात झटकीपट करण्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. बाकी लिंबू सरबतला तर तोड नाही, सगळ्यांना लिंबू सरबतच आवडतं आणि ते पिलेलं चांगलं पण आहे. पण आता पटकन करायचं म्हटल्यानंतर किंवा मग लिंब उन्हाळ्यामध्ये खूप महाग असे होतात किंवा मग कधी कधी मिळतच नाहीत, तर त्यासाठी मग हे बेस्ट ऑप्शन आहे. आपल्याकडं घरामध्ये एखादं पॅकेट ठेवलं आणि कुणा आलं पटकन झटकीपट बनवून दिलं तर छानच.
आणि कॅन्टीनमध्ये सुद्धा हे मिळतं. एका ग्लासाला दोन ते तीन चमचे टाकलं तर साखर वगैरे दुसरं काहीही ॲड करायची गरज नाही, फक्त आईस क्यूब टाकायचे आणि सब्जा जर टाकायचा असला तर टाकायचा. खूप छान लागतं हे पिण्याला दुपारच्या वेळी. तर ते थोडेसे बर्फाचे तुकडे मी त्यामध्ये टाकते, जेणेकरून ते प्यायला खूप छान वाटेल, चिल्ड होईल. आणि इथं मँगो फ्लेवरचं टँक रेडी आहे. तर आता हे चाललेलं आहे घरातल्या सगळ्या मेंबर्ससाठी. तर मम्मी आणि अण्णा आज जाणार आहेत. तर आता जेवण वगैरे करून सकाळचा ब्रेकफास्ट वगैरे झाला आहे, जेवण वगैरे झाले की ते जाणार आहेत. तर हा व्हिडिओ संडेला ॲक्च्युली आम्ही शूट केला होता, त्यामुळं संडेची रेसिपी आहे ही. तर संडे स्पेशल आमच्याकडे मम्मी पप्पा आलते, तर आम्ही चिकन आणि मटन दोन्ही बनवलं होतं. तर इथं अगदी झटकीपट इझी चिकन कसं बनवायचं अगदी पाच मिनिटात आणि टेस्टीही लागणारं. तर हे चिकन चार लोकांसाठीच बनवत आहे मी, स्वाती, मी आणि मुलं, कारण बाकीचे सगळे मटन खातात. तर तेलामध्ये आलं, लसूण, थोडीशी कोथिंबीर आणि खोबरं याची पेस्ट टाकलेली आहे. तर इतक्याच मसाल्यात मी चिकन बनवणार आहे, दुसरं काही आज टाकणार नाही. थोडासा गरम मसाला वगैरे नंतर ॲड करणार आहे. तर ही छान अशी पेस्ट कच्चा वास जाईपर्यंत मी परतून घेत आहे. तर या पद्धतीचं सिंपल चिकन ना एकदा नक्की ट्राय करून पहा, खूप छान लागतं. जसं की आपण इतर वेळी कांदे भाजून टाकतो किंवा मग फुटाणे टाकतो, कोणी डाळी हरभऱ्याची डाळ भाजून टाकतं, प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी असते बनवायची, पण ही सिंपल पद्धत एकदा नक्की ट्राय करून पहा. तर यामध्ये एक चमचा धनिया पावडर, एक चमचा लाल तिखट आणि एक एव्हरेस्ट चिकन मसाल्याचं एक पाच रुपयावालं पाऊच इतकंच मी टाकलेलं आहे. त्यानंतर कोथिंबीर थोडीशी टाकलेली आहे. छान असं एक ते दीड ते दोन मिनटं छान असं परतून घेतले. आणि त्यानंतर मी चिकन घेतलं होतं शिजून, म्हणजे ऐंशी पर्सेंट चिकन मी कुक करून घेतलं होतं कुकरला शिट्ट्या लावून. त्यामध्ये अद्रक आणि लसूणची आणि खोबऱ्याची पेस्ट टाकून कुकरला दोन शिट्ट्या लावून घेतल्या होत्या. तर छान असं चिकन शिजलेलं आहे आणि ते चिकनचं सूपच यामध्ये मी टाकून टाकून आहे ना हा सगळा मसाला व्यवस्थित असा परतून घेते, जेणेकरून काय होतं मसाला खाली लागत नाही आणि गरम गरम सूप यामध्ये टाकल्याच्या नंतर भाजीला रंगही छान येतो आणि भाजी खायला सुद्धा टेस्टी लागते. तर मसाला छान असा परतलाय आणि त्यामध्ये मी आता आहे ना हे सगळं चिकन ॲड केलेलं आहे. तर बाकी याच्यामध्ये आता काही नाही, मीठ तर अगोदरच ज्यावेळेस मी चिकनला शिट्ट्या दिलत्या त्यावेळेसच मीठ टाकून घेतले. तर इथं चिकनची अशी मस्त रस्सा भाजी तयार झालेली आहे, चमचमीत, एक्स्ट्रा यामध्ये काहीही मसाले नाही. या पद्धतीची चिकनची ग्रेव्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्ही जर या पद्धतीची बनवत नसाल तर. तर आमच्या घरामध्ये अशी चिकनची ग्रेव्ही मुलांना फार आवडते.
तिथे मस्त के बसून आमच्या गप्पा चालल्या होत्या. तर आता मम्मीला आज जायचंय, तर बळजबरी थांबून घेतलं काल की तिला सुट्टी काल आणि आजच होती, तर कालच चालली होती रात्री, पण बळच थांबवले. आता जायचं तर म्हणती लिस्ट काढायची, आम्ही तर नको म्हणत होतो, पण ती काय ऐका ना, तर कशा लिस्ट काढते आता आमची.
पाला, मीठ,
कशाचा लिंबाचा पाला आणि ते ना, ती चालली होती गोळा करायला बाहेर, म्हणली का मी पाला आणि ते घेऊन येते दिष्ट काढण्यासाठी, बरंच काय काय लागतं ना ते.
लिंबाचा पाला, मीठ, केसर.
तर मी तिला म्हणलं थांब तुझा व्हिडिओ घेते मी, व्हिडिओ मध्ये काढ म्हणलं आमची दिष्ट, कारण की म्हणजे अशा वयस्कर आमच्यापेक्षा ज्या मोठ्या बहिणी आहेत, मोठ्या ताई आहेत, तर त्यांनी एक बऱ्याच वेळा कमेंट केली की ताई तुमच्या दोघींची दिष्ट काढून घ्या ग पोरींना तुम्ही. तर आज मम्मी म्हणली आणि तुमची पण इच्छा आता पूर्ण होणार आहे, आज तर मम्मी काढती ही दिष्ट आता आमची, जा आता आण गोळा करून.
तिचीच काढ, माझी नको, मला नाही होत दिसत.
दोघींची काढते ना, दोघींची काढू.
मग मला पण नाही होत.
आले घेऊन मी.
आणि कालच्या व्हिडिओमध्ये काय होतं की एक दोन म्हणजे कॉमन कमेंट आले होते की तळपायाची आग होते, तर त्याच्यासाठी काहीतरी उपाय सांगा. तर मम्मीला मी विचारलं, कारण माझ्या पण तळपायाची काल थोडीशी आग होत होती. तर मम्मीला मी काल विचारलं की मम्मी माझ्या तळपायाची आग होती तर काय माहिती का तुला? तर मम्मीने मला खूप छान उपाय सांगितलाय. तर तुम्ही तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी नाही सांगत, कारण की त्याची खूप सारी माहिती सांगितली तिने. तर ती मी उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगन तुम्हाला की घरगुती काय उपाय करायचा जेणे करून जळजळ पायाची किंवा आग राहील. रे बघा ताईचा नंबर चालू आहे दिष्ट काढण्याचा. मम्मीने काय ते लिंबाचा पाला, परत सात मिरच्या, ते डोक्याचे केस, मीठ असं काय काय जमा केलं आणि ती फोनवर सांगायची की पोरांना तुम्ही दिष्ट काढा, दिष्ट काढा, एकमेकींची दिष्ट काढा. आता तुम्ही सांगा आम्हीच एकमेकीची कशी काढायची होती. <laughs> हे बघा
आमच्या अक्का पण काढत असतात बरं का, आमची कधी म्हणजे आल्या ना मुडाला म्हणजे मिठाने काढत असतात.
आपण आता लय दिवस झाले ना ती काढली त्यांनी पण, तर फायनली काढली मम्मीने. आणि काल पण कमेंट आली ती एक, अगोदर तर येतच होत्या पण काल आली की ताई तुमची मम्मी आलेली आहे तर तिच्या हाताने तुम्ही दिष्ट काढून घ्या तुमची. आणि मम्मीला पण काढायचीच होती, तर आज सगळा योगायोग आला आणि ताईचा नंबर झाला आता.
अरे तुझा नंबर उठू का मग?
<laughs> उठ बाई उठ. <laughs> पाहिजे.
आता नंतरचा डायलॉग माहिती काय आहे का? दिसतं काढल्यानंतर अगं बाया अजिबात मिरच्याचा ठसका नाही आला, कुठं वास सुद्धा नाही आला. सगळ्या म्हणजे ज्या वयस्कर बायका असतात ना दिष्ट काढल्याच्या नंतर असं बोलतात. आमच्या अक्का पण तशाच म्हणतात, अगं बाई कुठं वास नाही आला, कुठं ठसका नाही आला. स्वातीचा नंबर चाललाय आता.
कुठं आला का ठसका बघ.
हा मी नाही म्हणलं का ते डायलॉग. अयो आला ना मला ठसका मम्मी, असं काय करते?
नाही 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 आला.
अगं मला आला, तुला आला का स्वाती?
मला नाही आला,
हो तुम्हाला ठसका आला का? आला हा म्हणते बाई.
हा पण
नाही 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 नाही
अण्णा तुम्हाला, तुला आला का स्वाती?
नाही आला मला. मग मी ठसकले नसते का?
तुम्हाला आला का?
नाही आला.
पण मला आला.
मग तू कुठं खोकती? तुला तर खोकलेली पण दिसाना काहीच.
अगं तसं मिरची थोडी जरी हे केली तर किती ठसका उठतो.
बघ आला.
हा बळच खोकले होतं असं कुणी खोकन.
आता आला मला टाचका स्वाती.
हम्म.
हे बघ.
लई दूर तोंडात घेतल्यावर येणारच नाही. पण जे मिरच्याचा जो ठसका आहे ते
धुरापाशी उभी होती चुलीकडं.
हा
काय आला नाही. मिरच्याचा जो ठसका आहे ना, किंवा दिष्ट होत असती ना, दिष्ट नाही झाली तर ठसका येतो.
हम्म
आता झाल्यावर कसं काय येईल? हा, येणारच नाही ना मग ठसका.
अच्छा का,
कोणाला आहे?
बरोबर म्हणले अण्णा, ऐकलं तुला काय दिसतच काय हे असत
मला पहिले जो ठसका आला असता मग तुम्हाला दिष्ट
हे मला नाही माहिती बाई,
काय माहिती.
होतीये, बैलाला गाईला म्हशीला दिष्ट होती, तर तुम्ही तर पुरी आहेत, तुम्हाला तर होणारच.
सगळ्यांना होते आहे ना.
मग
आमच्या मांजरीला लय होती बर का, मी मांजरीची काढीत असते.
हा ना, मग ते गोरे आहेत ना त्यामुळं
हा हा, कुणी पण
पांढरे आहेत, पांढरे आणि
पांढऱ्या शुभ्र आणि नाजूक आहेत ना, त्याच्यामुळं छोटे आहेत ना.
आलं का लगेच लगेच म्हणतं लय छान येतं आणि कुठून आणल्या.
नाजूक आहेत, छोटे आहेत म्हणून.
हम्म.
आणि अगोदरसुद्धा मध्ये आम्ही डीमार्टला येऊन गेलो होतो पंचवीस तारखेला, मुलांच्या कपड्याची थोडीशी शॉपिंग केली होती आम्ही. आणि मग त्यानंतर मग म्हटलं चला किराणा घ्यायचा आहे, तर मग त्या साईडला गेलोच होतो. ॲक्च्युली आम्ही दुसरी शॉपिंग करायला गेलतो, पण मग त्या साईडला गेलोच तर चला म्हटलं काही आहे का ऑफरमध्ये, कारण काय आहे डीमार्टला बऱ्याच अशा वस्तू ना ऑफरमध्ये खूप छान अशा मिळतात. क्रॉकरी सेट म्हणा किंवा मग बऱ्याचशा अशा होम डेकोर करायच्या वस्तू, बरंच काय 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 म्हणजे सगळं आपल्याला एकाच ठिकाणी मिळतं, कुठं जास्त पाहण्याची गरज नाही. त्यामुळे मग इथे एकदा आलं की चार वस्तू घ्यायच्या असल्या की माणूस आठ दहा वस्तू घेऊन जातोच, जे आवडेल ते माणूस उचलतं आणि ट्रॉलीमध्ये टाकतं. तर मग किचनचं थोडंसं पाहायचं होतं आम्हाला मटेरियल किचन ऑर्गनाईज करण्यासाठी काय काय, तर अगोदर आम्ही ते पाहिलं, पण त्यामध्ये काही इतकं आम्हाला वाटलं नाही खास. आणि ज्या ज्या वस्तू कॅन्टीनला मिळतात ना त्या आम्ही म्हणजे कॅन्टीनवरनंच आणतो, साबणं वगैरे, शॅम्पू, बाकीचं जे म्हणजे चहा पावडर वगैरे. पण जे ग्रोसरीचं सामान असतं ते कॅन्टीनला मिळत नाही, त्यामुळे मग ते डीमार्टमधनंच घेतो. आणि डीमार्टमध्ये बऱ्याचशा अशा किलो मागं किंवा काय असं थोडंसं आपल्याला कन्सेशन मिळतं, थोडासा डिस्काउंट मिळतो. त्यामुळे मग एक खटी किराणा डीमार्टमधनं घे घेतलेलं चांगलंच आहे. तसं तर सांगू काय खरं की जे नॉर्मल छोटे दुकानदार असतात त्यांच्याकडनं आपण किराणा घेतलेला खरं कधीही चांगलंच राहील. पण आता गेले दोन महिने झाले, म्हणजे अगोदर आम्ही नॉर्मल जी छोटी दुकानं आहेत त्यांच्याकडनंच किराणा घेत होतो, कधीही मोठ्या दुकानातनं घेतला नाही. पण आता गेले दोन महिने झाले आम्ही डीमार्टमध्ये येतो, कारण त्यांच्याकडे काही वस्तू असतात काही वस्तू नसतात, मग त्या अर्ध्या वस्तूंसाठी आपल्याला दुसऱ्या शॉपमध्ये जावं लागतं. आणि मग त्यासाठीच आम्ही गेले दोन महिन्यापासून डीमार्टमध्ये येऊन किराणा असा घेऊन जातो एकखटी गाडीभर, म्हणजे मग महिनाभर टेन्शन नसतं. तर मग कधीही मार्केटमध्ये जायचं असलं की मी आम्ही आर्यन रुद्र आणि ध्रुवला मम्मीकडे सोडत असतो. पण ह्यावेळेस ध्रुव काही राहिला नाही, मागे लागून आलाच, तर मग त्याचे डॅडी म्हटले चला घेऊयात असू द्या. तर भरपूर दिवसाच्या आमच्या ताईंच्या आणि दादांच्या कमेंट येत होत्या की ताई तुम्ही कॉलर माईक वापरा, आवाज तुमचा व्यवस्थित येत नाही. पण भरपूर दिवसाचं घ्यायचं चाललं होतं, ऑनलाईन मी एक मागवला पण तो काय व्यवस्थित त्या माईकने काम केलं नाही. बोयाचा माईक मी मागवला होता. तर मग त्यानंतर म्हटलं असू द्या आपण मार्केटमधनंच घेऊयात.
तर आजी आजोबा गेले की मग लगेच मुलं पण म्हणले आम्हाला पण आजीच्या घरी जायचं. तर मग आणि आम्हाला पण मार्केटमध्ये थोडंसं काम होतं, थोडे मसाल्याचे पदार्थ वगैरे घ्यायचे होते. आणि सगळे आले, सगळे म्हणले की आजीच्या घरी जायचं. बघा बॅगा बिगा भरून सगळे. आणि आता आम्ही आलोय मम्मीच्या घरी, कारण इथनं मुलांना सोडून मग जायचंय मार्केटमध्ये. बघा पलटण बघा ही सगळी. आता किती दिवस राहायचं तुम्हाला? तीन दिवस. ध्रुवाला पण राहायचंय का? नाही नाही, तुला नाही राहायचं.
तुला राहायचं ना?
आणि मग फायनली दोन ते तीन शॉप पाहिल्याच्या नंतर एका शॉपमध्ये ना होते कॉलर माईक, पण मला वायरलेस माईक पाहिजे होता. मला वायरचा पाहिजे नव्हता, जेणेकरून म्हणजे वायरचा माईक असला की कुठेही अडकतो किंवा मग आपण कुठंही वापरायला कम्फर्टेबल नसतो तो, त्याच्यामुळे मी वायरलेस पाहत होते. तर दोन चार शॉपमध्ये पाहिला.
तर इथं शॉपमध्ये आलोय की कॉलर माईक घेण्यासाठी आयफोनसाठी, तर पाहूया तिथं भेटतंय की नाही. तर अरिंजा म्हणून शॉप आहे आणि एक ओप्पोचं आहे, सॅमसंगचं आहे, भरपूर शॉप आहे तिथं मोबाईलचे सगळेच. तर आता कोणत्या शॉपमध्ये मिळतात ते पाहू, कारण की आज होता संडे आणि त्यातले त्यात सगळे शॉप बंद होते, त्यात कॉलर माईक भेटणं मुश्किल आहे. तरी पण पाहतोय आता एक दोन शॉपमध्ये आणि भेटलं तर चांगलंच आहे.
फायनली एका शॉपमध्ये हा होता, पण तरीही म्हणजे पाहायला व्हरायटी नव्हती, एकच हा लास्ट पीस राहिलेला होता. त्यामुळे मग म्हटलं चला घेऊन टाकूयात, जसा जितके दिवस जाईल तितके दिवस. आणि जर तुम्हाला या कॉलर माईकबद्दल आयडिया असेल, जो वायरलेस असतो, कुठल्या कंपनीचा बेस्ट राहील, तर नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. हा जर नाही व्यवस्थित चालला तर मी नक्कीच तो आणण्याचा प्रयत्न करीन किंवा ऑर्डर करीन. तर तसे तर मी यूट्यूबवर बरेच असे व्हिडिओ पाहिले होते, पण मी कन्फ्यूज झाले आणि त्यातले त्यात शॉपमध्ये सुद्धा एकच होता आणि शॉपवाल्यांनी सांगितलं की चांगला आहे. तसं तर त्यांना सेल करायचं असतात त्यांचे प्रोडक्ट, दुकानातला माल, तर ते चांगलंच म्हणणार. तर हा होता आमचा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तोपर्यंत सगळ्यांना मनापासून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.